वसई न्यायालयाच्या इमारतीसाठी जागा उपलब्ध करण्यासाठी गेले कित्येक वर्ष वकील आणि वकील संघटना कशा प्रकारे शासनाशी पाठपुरावा करत आहेत त्याबाबत सविस्तर माहिती देताना ॲडव्होकेट विल्यम फर्नांडिस.
जॉर्जनी सगळा आढावा घेतलेला आहे. माझ्याकडे एक सिटी सर्वेचा उतार आहे, हा एकोणीसशे पन्नासचा आहे. ही कोर्टाची जमीन एकोणीसशे पन्नास साली एकोणीस गुंठे जमीन फक्त आम्हाला दिली, एकोणीस गुंठे. त्यावेळेला एक न्यायाधीश होते. आज दोन हजार चोवीस आहे, पंच्याहत्तर वर्ष झाली, एक इंच जमीन सुद्धा कोर्टाला दिली नाही पंच्याहत्तर वर्षात. एकोणीसशे पन्नास साली एका जज करता एकोणीस गुंठे ही जमिनीचा जो आवार आहे, त्याशिवाय वसई तालुक्यामध्ये एक इंच जमीन सुद्धा वसई कोर्टात. तर पंच्याहत्तर वर्षामध्ये लोकसंख्या केवढी वाढली आणि लिटिगेशन किती वाढलं. आता पुढे ज्या वेळेला दोन हजार आठ साली कोर्टाचं येथे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश आलं, त्यानंतर येथे कामकाज वाढलं. आता कोर्ट आणि प्रशासन म्हणजे शासन याच्यात दोन, दोन यंत्रणा आहेत. कुठली जमीन जी आहे कोर्टासाठी ही वकिलांना मागता नाही येत किंवा शासन डायरेक्ट देत नाही. ही जमीन जी आहे ही कोर्टाला मागणी करावी लागते आणि मग शासन त्याच्यावर द्यायचं की नाही याचा निर्णय करतो. आता याकरिता हायकोर्टामध्ये बिल्डिंग कमिटी असते आणि त्या बिल्डिंग कमिटीमध्ये हायकोर्टाचे चीफ जस्टिस आहेत ते सोडून उर्वरित चार वरिष्ठतम न्यायाधीश जे असतात लॉर्डशिप, हे त्या बिल्डिंग कमिटीचे सदस्य असतात. आणि तेथे हायकोर्टामध्ये पूर्णपणे एक डिपार्टमेंट आहे, बिल्डिंग डिपार्टमेंट, त्यांचे रजिस्ट्रार जे आहेत ते हायकोर्टाचे आमचे डिस्ट्रिक्ट जज असतात. आता त्यांच्याकडे मागणी आपण दोन हजार आठ सालापासून केली. आठला केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला अख्ख्या वसई तालुक्यामध्ये सिडकोच्या डीपी प्लानमध्ये कुठेच जमीन तुमच्यासाठी रिझर्व नाही, त्यामुळे आम्हाला देता येत नाही म्हणून सांगितलं. आचोळ्याला एका डोंगरावर, आचोळ्या गावात जाताना डोंगरावरची जमीन आपल्याला दाखवली, आपल्याला काही आपल्याला काही उपाय नव्हता, ती आपण ऍक्सेप्ट केली म्हणजे हायकोर्ट आमच्या प्रशासनाने. ती केल्यानंतर तेथे जायला एक एकदम चढणीचा रस्ता होता, त्यामध्ये आपण तरी एक सात तर आठ वर्ष मंत्रालयात हायकोर्टात फेऱ्या मारल्या, लाखो रुपये स्वतःच्या खिशातले संपवले, झेरॉक्स काढल्या, शंभर ते दीडशे वेळेला फेऱ्या मारल्या आणि चौतीस कोटी रुपये त्या इमारतीसाठी मंजूर करून आलो. मात्र अशी परिस्थिती झाली की त्यावेळेला शासनाच्या दोन डिपार्टमेंटमध्ये विसंवाद झाला.
Chief architect of Maharashtra state यांनी दोनचा एफ एस आय धरून चौदा कोर्टरूमची इमारतची आराखडा तयार केला, बजेट तयार केलं. आणि ज्या वेळेला अंतिम मंजुरी करता सँक्शन करण्याकरता महानगरपालिकेत गेली त्यावेळेला दिसलं की एकचाच एफ एस आय आहे. दोन हजार अठराला एकचाच एफ एस आय होता, त्यामुळे ती फाईल मंजूर झाली नाही. आणि त्याचबरोबर तो चढणीचा मार्ग होता, ज्या जेलच्या गाड्या येतील त्या अडकल्या तर आरोपी फरार होऊ शकतात असं त्या पीडीजे साहेबांचं मन पडलं. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलं की ट्रान्झिटरसाठी रूम बनवायला गरजेची आहे, त्यामुळे प्लान अमेंड करा. या सगळ्या दोन तीन गोष्टीमुळे तो प्लान अमेंड करण्यापेक्षा ती जागाच त्यावेळेचे पीडब्ल्यूडी, त्यावेळची महानगरपालिका आणि त्यावेळची पीडीजे या लोकांनी ठरवलं की ही जागा काही सोयीची नाही, त्यामुळे ती जागा दोन हजार अठरा एकोणीस मध्ये रद्द करण्यात आली. तो जो निधी होता तो निधी काही वापरला गेला नाही. दोन हजार एकोणीस नंतर आपण जागा शोधायला घेतलो तर उमेळा येथील आपल्याला जागा दाखवण्यात आली तहसीलदारामार्फत, मात्र आपल्याला पुरेशी माहिती दिली नाही. आपण तो प्रस्ताव उच्च न्यायालयाला पाठवला, उच्च न्यायालयाने तत्वतः त्याला मंजुरी दिली. त्यानंतर ज्या वेळेला कागदपत्रे पाहायला आली त्यावेळेला असं दिसून आलं की त्याच्यामध्ये आदिवासी मीठ उत्पादक संघाचं त्याच्यामध्ये लीज आहे, लीज संपलं होतं, जागा मात्र परत घेतलेली नव्हती, त्यामुळे ती जागा डिस्प्युटेड होती, ती जागा पुन्हा परत गेली. सन सिटीची जागा जी आहे ती बघितली, पण तिकडे नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल यांनी महानगरपालिकेची दफनभूमी अकरा कोटी रुपये बांधलेली तोडली होती, कारण ती पर्यावरण कायद्याचा भंग करून बांधलेली गेली होती. त्यानंतर सीआरझेडची लोकल कमिटी बनली, त्या लोकल कमिटीने ती जागा त्याच्यात वगळली. मात्र रहिवासी पुन्हा एनजीटी मध्ये गेले. एनजीटीचे प्रमुख हे सुप्रीम कोर्टाचे रिटायर्ड जज असतात, ते कोर्ट आहे. त्या एनजीटीने पुन्हा कोर्ट कमिशन नेमलं, पुन्हा ती न्यायप्रविष्ट झाली, त्यामुळे ती दफनभूमी आज वापरात नाही. अजूनही महानगरपालिका दफनभूमी वापरात आणू शकली नाही. त्यामुळे पुन्हा ती जागा जी आहे उच्च न्यायालयाचं असं म्हणणं की वादग्रस्त जमिनीमध्ये आम्ही हात घालणार नाही, पर्यावरण कायद्याचा उद्या भंग झाला तर आपल्याला बिल्डिंग तोडावी लागेल, मग आपण त्या जागेमध्ये हात घालू शकत नाही. मग आपण जे आहे माननीय न्यायालयाला ही पाठीमागची जागा आपण कलेक्टर साहेबांना विचारलं, आपण रेड्डी साहेब जे आहेत त्यांना विचारलं, सर्वांनी सांगितले की वसई तालुक्यात तुमच्या सोयीची कुठलीच जागा नाही. कुठे आहे तर दोन दोन गुंठे आहे, पाच गुंठे आहे, छोटी जागा आहे, परंतु अशी मोठी जागा नाही. मग शेवटी आपण ही पाठीमागची जागा जी आहे जी एकशे आठ गुंठे आहे त्याच्यातली अठ्ठावन्न गुंठे जागा आपल्याला द्यावी अशा प्रकारचा प्रस्ताव ठेवला. हा प्रस्ताव जो आहे तो माननीय पीडीए साहेबांनी तत्वता मान्यता दिली. मान्यता दिल्यानंतर तो उच्च न्यायालयात गेला. उच्च न्यायालयाच्या वरिष्ठ न्यायालयाने वरिष्ठतम चार न्यायालयाने ज्या आजोळ्याचा त्यांना जो अनुभव आला होता तो कटू आला होता, कारण त्यावेळेला एफ एस आयच्या मुद्द्यावरून फाईल परत गेली होती. त्यामुळे त्यांनी मान्यता देण्यापूर्वी असं सांगितलं की फिजिबिलिटी रिपोर्ट तयार करा. फिजिबिलिटी रिपोर्टमध्ये एफ एस आय किती आहे तो सांगा आणि किती प्रकारचे कोर्ट बसू शकतात हे सांगा. मग त्याप्रमाणे Chief Architect of Maharashtra State चर्चगेटला त्यांचं ऑफिस आहे, त्यांच्याकडे पीडब्ल्यूडीने पत्र पाठवलं. आपण त्याचे फेऱ्या मारल्या, चाळीस पन्नास फेऱ्या मारून आपल्या खर्चाने त्यांना इकडे आणलं, त्यांना इकडे जागा दाखवली. जागा दाखवल्यानंतर त्यांनी जागा मंजूर केली. त्यांनी सांगितलं माझगावला आम्ही सतरा माळ्याची इमारत बांधलेली आहे, टॉवर बांधलेली आहे, तसं इकडे टॉवर इमारत वसई तालुक्यात अलाउड आहे, पस्तीस कोर्ट कोर्टरूम बसू शकतात, तुमची रिक्वायरमेंट पूर्ण होऊ शकते. त्याप्रमाणे त्यांनी रिपोर्ट दिला. मग आपण महानगरपालिकेकडे पीडब्ल्यूडीने अर्ज दिला की एफ एस आयचं काय, कारण अठ्ठावन्न गुंठ्यामध्ये एकचा एफ एस आय आहे तर काय, तर त्यांनी सांगितलं दोन हजार वीस साली डी सी आर रूलमध्ये बदल झालेला आहे, महानगर गव्हर्नमेंटच्या याच्यासाठी अनलिमिटेड म्हणजे तीनच्या वरचा एफ एस आय आहे. आणि त्यांनी आपला आपण त्यांना यावेळेला दाखला घेतला, त्यांनी लिहून दिलं की तुमची पस्तीस कोर्टरूमची सतरा माळ्याची इमारत होऊ शकते, अशा प्रकारचा तो फिजिबिलिटी रिपोर्ट घेतला. त्यानंतर आपल्याला टी एल आर कडे मोजणी करा अशा प्रकारचा हायकोर्टाने पत्र पाठवलं. टी एल आर कडे गेलो, टी एल आर म्हणतात मोजणीचे पैसे भरा, पैसे कोण भरणार कोर्टाचे? मग ते म्हणतात की माफी पाहिजे, तुम्ही कलेक्टरकडे जा. आपण कलेक्टरकडे गेलो, माफीचं पत्र आणलं, मोजणी केली, मोजणीचा नकाशा घेतला, तो नकाशा पुन्हा आपण तिकडे घेतला, हे सगळं भाड आहे ते उचललं, पुन्हा आपण हायकोर्टात गेलो. हायकोर्टामध्ये आपण अनेक फेऱ्या मारल्या, अनेक त्यांच्या मिटिंगा झाल्या, अनेक क्वेरी काढल्या, अनेक क्वेरी काढल्यानंतर अनेक फायनली हायकोर्टाने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये आपल्या प्रकल्पाला मंजुरी दिली. दोन भिन्न गोष्टी आहेत, गव्हर्नमेंट अजून बाजूला आहे. पहिलं हायकोर्टाने तेवढं सगळं केलं, हायकोर्टाने फिजिबिलिटी चेक केल्याशिवाय आम्ही प्रस्ताव मंजूर, आणि हायकोर्टाने एक रेझोल्युशन पास केलं की या जमिनीची ताबा घ्यावा, कोर्टा गव्हर्नमेंटकडून आपल्याला मिळवावी, यासाठी आपण गव्हर्नमेंटकडे पत्रव्यवहार करावा. त्याप्रमाणे आमच्या माननीय पीडीजे साहेबांनी कार्यासन अधिकारी लॉ अँड ज्युडिशरी आमचा मंत्रालय डिपार्टमेंट आहे, त्यांना चार अकरा दोन हजार तेवीस रोजी पत्र लिहिलं. ते पत्र हायकोर्टाच्या मार्फत चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एल एन जे मध्ये गेलो. एल एन जे मध्ये आम्ही फेऱ्या मारल्या, त्यावेळेला बजेट अधिवेशन चालू झालं. ते म्हणतात आम्हाला वेळ नाही, आम्हाला तिकडे रस्त्यामध्ये उभं राहून पास काढून बऱ्याच वेळेला फेऱ्या मारल्यानंतर शेवटी ते बजेट अधिवेशन झालं. त्यानंतर आम्हाला ते फाईल जी आहे ती त्यांनी पीडब्ल्यूडी ला पाठवली जानेवारी एप्रिल दोन हजार चोवीस ला पीडब्ल्यूडी ला गेली. पीडब्ल्यूडी ला गेल्यानंतर त्यावेळेला आपलं अधिवेशन चालू, हे चालू झालं, इलेक्शन चालू झालं, आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागली, दोन महिने काही कामकाज झालं नाही. त्यानंतर पीडब्ल्यूडीचे अव्वल सचिव श्री भगत साहेब यांनी चार जून दोन हजार चोवीस रोजी मुख्य अभियंता चर्चगेट यांना सांगितलं की ही जागा ग-, हायकोर्टाने मागितली आहे, ती जागा त्यांना द्यायची आहे, याबाबत तुमचा अभिप्राय द्या. चीफ आर्किटेक्टने चीफ इंजिनियर पीडब्ल्यूडी चर्चगेट त्यांच्याकडे फेऱ्या मारल्या, त्यांच्याकडे पत्र कोपऱ्यात पडलेलं होतं, ते पंधरा दिवसांनी आम्ही शोधून काढलं, ते आपण काढलं वकिलांनी. त्याच्यानंतर ते पत्र आलं अधीक्षक अभियंता ठाण्याला, ठाण्याला फेऱ्या मारल्या, त्यांच्याकडून पत्र काढलं, त्यांनी ते पत्र पाठवलं कार्यकारी अभियंता पालघर, पालघरला फेऱ्या मारल्या, पालघरकडून पत्र आलं डेप्युटी इंजिनियर संजय यादव वसई. संजय यादव इलेक्शनच्या कामात बिझी होते, त्यांना एअरपोर्ट याची जबाबदारी दिली होती, अ, अ, हेलिपॅडची, हेलिपॅड येणार होते, पंधरा दिवस ते नव्हते, ते तिकडे होते. पंधरा दिवसानंतर ते आले, त्यांची भेट घेतली, रिपोर्ट बनवला, त्यांचा रिपोर्ट घेतला, कार्यकारी अभियंता पालघरला पाठवलं, पालघरला प-, प-, घेतलं, ते पत्र घेतलं, सुप्रिटेंडेंट इंजिनियर ठाण्याला पाठवलं, ठाण्यावरून पत्र घेतलं, ते बनवलं, चीफ इंजिनियर चर्चगेटला पोहोचवलं. चर्चगेटला चीफ इंजिनियरकडे गेल्यानंतर एक महिना त्यांनी पत्र स्वतःच्या इकडे ठेवून दिलं आणि मग क्वेरी काढली, तीन क्वेऱ्या काढल्या, तीन क्वेऱ्या काढलेल्या आहेत की एच डी ओचं ऑफिस जे इकडे आहे ते नंतर शिफ्ट झालं तर काय करायचं, इथे जर इमारत बांधायची झाली तर इकडे शासकीय निवासस्थान आहेत त्यांचं काय करायचं, अशा दोन तीन फेऱ्या काढल्या आणि पुन्हा पत्र पाठवलं ठाण्याला. आता पत्र आहे ठाण्याला. आता ठाण्याचे वाले क्वेरी त्याचं सॅटिस्फाईड करतील, ते पुन्हा चीफ इंजिनियर पुन्हा पालघरला पाठवतील, पुन्हा ते चीफ इंजिनियरकडे जाईल, चीफ इंजिनियर मंत्रालयात पाठवले आणि मग मंत्रालयामध्ये सचिव लोक टिप्पणी करतील, मग त्याच्यावर सही होईल. दरम्यानच्या काळामध्ये आपण प्रयत्न केला की माननीय मंत्री महोदयांची भेट घ्यावी. सुदैवाने आपल्याला मा-, मागच्या शनिवारी ते पालघरला आलेले होते डीपीसीच्या मीटिंगला, आपण तिकडे गेलो, सर्व वकील आपले ब-, मंडळी होती, आपली भेट झाली, आपण त्यांना हे सगळं प्रकार सांगितला की अशा प्रकारचं शासन म्हणजे मंत्री, मंत्र्याची इच्छा असेल तर गोष्टी दोन दिवसात होऊ शकतात, त्या हे नसेल तर असा पत्रव्यवहार कित्येक वर्ष चालू शकतो. म्हणून आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की आचारसंहिता सप्टेंबरला लागणार आहे, ऑगस्ट महिना आपल्या हातात आहे, आमच्या हायकोर्टाने मंजुरी दिली आहे, हायकोर्टाची मंजुरी दीड दीड दोन दोन वर्ष मिळत नाही, आम्ही एक वर्षभर मेहनत केलेली आहे. प्रच आज असं परिस्थिती आहे की वसई कोर्टातली न्यायव्यवस्था ढासळली आहे, पूर्णपणे कामकाज बंद आहे, फक्त दाखल करण्याचं काम होते, बाकी कुठलेही निर्णय होत नाही.
पंचावन्न हजार केसेस आहेत. एका केसमध्ये चार चार लोक जर पकडली तर दोन लाख डायरेक्ट पक्षकार आहेत. प्रत्येक पक्षकाराच्या घरातला दहा माणूस डिस्प्यूट याच्यामध्ये डिस्टर्ब आहे. दहा लाखाची लोकसंख्या डिस्टर्ब आहे. हे वकिलांचं काम नाही, हे पक्षकारांसाठी काम आहे. याच्यामध्ये सगळ्यांनी जनतेने लक्ष घातलं पाहिजे, राजकीय पक्षाने लक्ष घातलं पाहिजे, प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी याच्यामध्ये लवकरात लवकर प्रयत्न करतो. त्याप्रमाणे त्यांच्या कार्यालयातून त्यांच्या स्वतःच्या वेबसाईटवर त्यांनी ते वकिलांची भेट झाली अशा प्रकारे टाकलं आणि त्यांच्या कार्यालयातून वर्तमानपत्रामध्ये काही बातम्या दिलेल्या आहेत त्या आपण बघितल्या आणि सर्व वर्तमानपत्रांनी त्याची दखल घेतलेली आहे. आता आम्हाला जी मदत पाहिजे ती मंत्रालयात पाहिजे. खालच्या लेवलचं कामकाज झालेलं आहे. आम्ही आता प्रयत्न आमचे उद्या असे राहणार आहेत की जे अधीक्षक अभियंता आहेत त्यांच्या क्वेरीला आम्ही तयार उत्तर तयार केलेलं आहे. ते उद्याच बहुतेक उद्या किंवा सोमवारपर्यंत ते उत्तर करून ते चीफ इंजिनियरकडे पुढच्या आठवड्यात जाण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. चीफ इंजिनियरकडून एक दहा दिवसात तरी फाईल आपण मंत्रालयात पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. वरून आपण दबाव चालू केलेला आहे की मंत्रालयातून दबाव यावा की फाईल लवकर पोहोचावी. खालून आपण दबाव वाढवला आहे की यांनी जी फाईल लवकर पाठवावी. शेवटी नोटिंग प्रोसेसमध्ये फाईल जाणारच. कोणी व्यक्ती प्रोसेसमधून नोटिंग न केल्याशिवाय फाईल पास करू शकत नाही, फक्त ते एक्सपिडाईट होऊ शकते. म्हणून तो आपला प्रयत्न आहे. आता या बाबतीमध्ये आम्हाला सगळ्यांची मदत पाहिजे, प्रत्येक राजकीय पक्षांची पाहिजे, प्रत्येक नागरिकाची पाहिजे, प्रत्येक पक्षकाराची पाहिजे. ही फक्त वकिलाचा विषय नाही, दहा लाख लोकसंख्येचा विषय आहे, हे ध्यानात धरा. आज आपण जर सँक्शन केलं तर ही फक्त लँडच सँक्शन येणार आहे. त्यानंतर जवळपास आपल्याला ऐंशी ते नव्वद कोटी रुपये हे सतरा माळ्याची माझगाव सारखी इमारत बांधायला लागणार आहेत, कारण सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलेलं आहे की कोर्टाची इमारत कशी असावी आणि त्या इमारतीमध्ये ट्रान्सजेंडर रूम, त्याच्यामध्ये स्तनपान करणाऱ्या स्त्रियांची रूम, त्याच्यामध्ये असं तसं सगळं असे नॉर्म दिलेले आहेत. ही ऑर्डिनरी गव्हर्नमेंट रूम नाही की कुठे पण भाड्याच्या जागेत चालू करू शकू. त्या नॉर्म्स प्रमाणे सत्तर ते ऐंशी कोटी रुपयाचं बजेट आपल्याला तयार करून घ्यावं लागणार आहे. पण पहिले आपल्याला लँड पाहिजे, त्याकरता आपल्या सर्वांची मदत पाहिजे. आपण येथे सर्व आलेले आहात आणि आपण आम्हाला मदत करणार आहात, आपण एकमेकाला मदत करणार आहोत. आम्हाला आशा आहे की या ऑगस्ट महिन्यामध्ये, हा क्रांतीचा महिना आहे, नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन आहे, पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन आहे आणि हे जर मंजूर झालं होतं ते पण एकोणीशे पन्नासला आहे. इथली कोर्टाची जी जागा आहे ती ही इमारत एकोणीशे पन्नासची जिमखाना होती, ही त्यावेळेला होत होती ती इमारत दिलेली आहे. ही पंच्याहत्तर वर्ष इमारत अजून काम करते. किती वर्ष त्याला दरळी गेलेले आहेत, किती वर्ष ती काम करणार आहे. जेमतेम एक दोन माळ्याची बांधली आहे, त्याच्यामध्ये आम्ही ज्या कर्मचाऱ्यांना बसायच्या रूम होत्या कर्मचाऱ्यांना वरांड्यात काढलं, पत्र्याखाली ठेवलं आणि त्याच्यामध्ये कोर्ट चालू केली. अत्यंत दयनीय परिस्थितीमध्ये येथे वकील, जज, कर्मचारी आणि पक्षकार तर त्या दोन फुटाचा हा वरांडा आहे, दोन फूट. आपण जर आला दिवसाचे आणि लाईट गेली तर त्या दोन फुटाच्या वरांड्यामध्ये दाटीवाटीने महिला, आपल्या आपल्या मुली, आपले वरिष्ठ लोक हे उभे असतात. कोणाला तरी याची दया यायला पाहिजे. पंच्याहत्तर वर्षात काहीच झालं नाही.
प्रशासनाने हे सगळं बघायला पाहिजे होतं. कोर्ट कोर्टाला स्वतःची सँक्शनिंग पॉवर नाही, कोर्टाकडे एक रुपया नसतो, सगळं गव्हर्नमेंट आहे. एक ट्यूबलाईट जरी गेली तरी कोर्टाला पीडब्ल्यूडीला लेटर लिहावं लागते. त्यामुळे आमची अशी आता कळकळीची विनंती आहे की आता एकदम म्हणजे शेवटची पाळी आलेली आहे की याच्यामध्ये सर्व नागरिकांनी जसं यांनी सांगितलं मोर्चामध्ये भाग घ्यावा, आंदोलनात धरणात भाग घ्यावा, मंत्रालयात आपल्या जिकडे काही ओळखी असतात त्या वापराव्यात, मंत्र्याकडे दबाव टाकावा आणि ऑगस्ट महिन्यामध्ये हा जो चांगला महिना आहे त्या महिन्यामध्ये आपलं कोर्टाच्या बिल्डिंगची जागेचं मंजुरी आणावी अशी विनंती करतो. जे जे पाठपुरावा राहणार आहे तो म्हणजे जसं जॉर्ज साहेबांनी सांगितलं नऊ तारखेला ऑगस्ट क्रांती दिनी आपला मोर्चा निघणार आहे. मी सर्व सामाजिक राजकीय संघटना की तुमची नाळ जनतेशी जास्त जोडलेली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये जनतेला रूट आपण कोर्टासमोर जमायचं आहे. Parnaka Parnaka to court, Parnaka to Parnaka to court. तर त्याबाबत आपण एक मीटिंग घेऊन सगळा कार्यक्रमाचं एक हे ठरवूया, परंतु त्यामध्ये जास्तीत जास्त पक्षकार, जास्तीत जास्त जनता, प्रेस मीडिया आणि राजकीय पक्ष यांनी सामील व्हावं असं एक आवाहन करतो. त्यानंतरचं जे तेरा तारखेला धरणं आंदोलन आहे त्यासाठी आपण इकडे मंडपाची व्यवस्था करणार आहोत. पूर्ण दिवसाचं एक आपण लाक्षणिक धरणं आंदोलन करणार आहोत, त्याच्यामध्ये सुद्धा सर्वांची आम्हाला मदत पाहिजे. शक्यता अशी आहे की एक आठ दहा दिवसामध्ये आपली फाईल मंत्रालयात जाईल, कारण आता जी फाईल अधीक्षक अभियंताकडे आहे, माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीशाने सुद्धा याच्यामध्ये इंटरेस्ट घेतलेला आहे आणि त्यांनी उद्या अधीक्षक अभियंताला त्यांच्या दालनात बोलावलेलं आहे. तर त्यांच्या क्वेरीज उद्या बहुतेक सॅटिस्फाईड जर झाल्या तर सोमवारी किंवा मंगळवारी त्यांच्या ज्या क्वेरी आहेत त्या चीफ इंजिनियरकडे गेल्या तर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला चीफ इंजिनियरकडे चर्चगेटला तिकडे जायचं आहे आणि मंत्रालयामध्ये पीडब्ल्यूडीच्या अवर सचिवाकडे जायचं आहे. तर साधारण पुढच्या गुरुवारी किंवा त्या पुढच्या सोमवारी मंत्रालयामध्ये दुपारनंतर जायचं आहे. सकाळी आपल्याला पीडब्ल्यूडीच्या चर्चगेटच्या चीफ इंजिनियरकडे जायचं आहे की या तुम्ही ज्या किरकोळ त्रुटी काढलेल्या आहेत त्यामुळे दीड महिना आमची फाईल मागे गेलेली आहे, तर ही फाईल ताबडतोब तुम्ही पास करा, मंत्रालयात पाठवा आणि मंत्रालयाच्या अवर सचिवांना आपण जाऊन भेटणार. त्यामध्ये आपला दीडशे दोनशे अडीचशे लोक पाहिजेत आपल्याला. मंत्रालयात आपण पास काढून आतमध्ये जाणार, वकिलांना शक्य झाली तर आपण आपले कोर्ट घालून जा, घेऊन जाऊ आणि आपण त्या कोर्टामध्ये पीडब्ल्यूडीच्या पूर्ण त्या अवर सचिवांकडे आणि त्यांच्या बांधकाम मंत्र्यांचा दालनाच्या बाजूला आपण ठिय्या आंदोलन करू की आमची फाईल तुम्ही मागून घ्या, ती फाईल तिकडे पडलेली आहे, ती मागं तुम्ही मागितली ती एका चोवीस तासात येईल, तर आपण तिकडे ठिय्या आंदोलन करणार. आम्हाला आश्वासन नको, आता आश्वासन आमच्या शासन निर्णय जारी करा. हा अठ्ठावन्न गुंठे कोर्टाच्या नावावर करण्याचा सातबारा उतारा असा शासन निर्णयाची कॉपी आम्हाला द्या, त्याशिवाय आम्ही हलणार नाही. कारण तुमचं सप्टेंबरला आचारसंहिता चालू झाली, तुम्ही दोन महिने आम्हाला दाद देणार नाही. त्यामुळे आपल्याला दर महिन्याला सगळं कामकाज थांबवायचं. आपलं कामकाज आपण कोर्टामध्ये बघू, कोर्टाचं काही हे होणार नाही याची आपण खात्री घेऊ. पण दर आठवड्याला आपल्याला एक एक दोन दोन दिवस, आता आपलं मंत्रालयाशी लढाई आहे, आपल्याला चर्चगेटला जायचं आहे, तर तेथे आपल्याला जाण्यासाठी सर्वांनी सर्वांनी कोट वगैरे घालून आपण दीडशे दोनशे लोक कोट घालून जर मंत्रालयात मंत्र्यांच्या दालनात उभे राहिलो तर निश्चितपणे त्या सचिवाला त्याची फाईल मागवावी लागेल. तर हे आपण आता करणार आहोत. एक पुढच्या आठवड्यात आपला मोर्चा जाते, याप्रमाणे आपण का-, कार्यक्रमाची रूपरेषा ठरवतोय. आणि कन्फ्युजन करून घेऊ नका, ही जागा हायकोर्टाने मंजूर केलेली आहे, आपण नाही. काही ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन एक आहे की काही वकिलांनी ही जागा सांगितली आहे, काही ही जागा आपण सांगितलेली नाही. हायकोर्टाची सिनियर मोस्ट चार लॉर्डशिप त्यांची बिल्डिंग कमिटीने पीडीजे पीडीजे आणि आपले गार्डियन जज यांनी रिसर्च ठराव केलाय आणि त्या ठरावानुसार ही जागा हायकोर्टाने मागितली आहे आणि आपण फॉलोअप करतोय. आपण कुठली जागा इथली तिथली काही मागितली नाही, त्यामुळे त्याबाबत दुसऱ्या ठिकाणचं काही असेल तर ते कन्फ्युजन जे आहे ते आपल्या डोक्यातून काढून टाकायचं आहे. आणि हायकोर्टाचा जो ठराव झाला आहे त्याची अंमलबजावणी शासनाने ताबडतोब करा, अशा प्रकारची आपली मागणी करायची आहे. एवढं बोलून आज आपण सर्व इथे जे आलात त्याबद्दल हा आपली एक एकजूट ठेवायची आहे आणि आपण आपलं कामकाज पुढे करायचं आहे. धन्यवाद.